शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगावचे उपबाजारावर vinchur, Umrane, Mumbai, solapur, chennai, Bangalore, Hyderabad येथील आजचे म्हणजे दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे चारशे दहा वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये कांद्याची आवक आली होती. सातशे रुपयापासून दोन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार लासलगाव येथे आज कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचा भाव एक हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे सकाळ सत्रामध्ये विकलेला आहे. मित्रांनो, लासलगाव येथे कांद्याच्या भावामध्ये आजही पुन्हा एकदा किलोमागे एक रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली आहे. तर विंचूर येथे चारशे तीन वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. पाचशे रुपयापासून दोन हजार एकशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर उमराणा येथे आज लाल कांदा सरासरी आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त एक हजार चारशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर उन्हाळी कांदा सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर उन्हाळी कांद्याचा जास्तीत जास्त भाव एक हजार नऊशे दोन रुपये क्विंटलपर्यंत आज उमराणा येथे कांदे विकलेले आहेत. तर मित्रांनो, एकूणच नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये आज पुन्हा एकदा थोडीशी सुधारणा हे आपल्याला दिसून येत आहे. तर मुंबई येथे आज नऊ हजार दोनशे पासष्ट क्विंटल कांद्याची आवक आली होती. एक हजार रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत मुंबई येथे आज कांदे विकले. सरासरी कांद्याचे भाव एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे कांदे विकले आहेत. तर सोलापूर येथे एकशे ऐंशी गाड्यांची आवक आली होती. जुने कांदे पाचशे रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवीन कांदे दोनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. पांढरे कांदे सातशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव निघालेला आहे. हैदराबाद येथे बिग बेस्ट कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. कर्नाटकाचे कांदे शंभर रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकले आहेत. तर इकडे बेंगलोर येथे एक लाख दोनशे अठ्ठ्याऐंशी गोण्यांची आवक ही आलेली होती. यामध्ये आज कर्नाटकाच्या नवीन कांद्याची आवक ही ऐंशी हजार प्लस गोण्यांची ही होती. यामध्ये नवीन कांदा पंच्याहत्तर टक्के चांगला होता आणि क्वालिटी पंचवीस टक्के नवीन कांदा आज बेंगलोर येथे आला होता. नवीन कांद्याचा भाव शंभर रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे निघाले. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार चारशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकलेले आहेत. तर इकडे चेन्नई येथे चाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती.
महाराष्ट्रातील कांद्याचे भाव जर पाहिले तर जास्तीत जास्त दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे जुने कांदे महाराष्ट्रातील विकले. मिडियम कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बँगलोरचे कांदे हे एक हजार सहाशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. वीस गाड्यांची आवक बेंगलोरच्या आज चेन्नई येथे होती. तर आंध्र प्रदेशच्या पाच गाड्याची आवक होती. त्याला बाजारभाव नऊशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे निघालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.